जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. हनुमान जयंती 2024चे काय आहे महत्त्व जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मात हनुमान जयंतीचे विशेष महत्त्व आहे. हा सण शक्ती, भक्ती आणि निष्ठेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी हनुमानाची यथायोग्य पूजा केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धीही प्राप्त होते. भगवान श्री हनुमान यांचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झाला होता, म्हणून या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून सर्व कामातून दूर राहत स्नान करत विधीनुसार हनुमानजींची पूजा केली जाते. यासोबतच शनिदेवाची अशुभ स्थिती असलेल्या लोकांनी हनुमान जयंतीचे व्रत, मंत्र जप केल्यास शनीचे दोष दूर होऊन त्रासांपासूनही मुक्ती मिळते. मित्रमैत्रिणींनो, हनुमान जयंतीच्या दिवशी आपण जर काही विशेष मंत्र जप पूजन केले तर नक्की आपल्याला त्याचे शुभ फलिते प्राप्त होतील. जाणून घेऊया कोणते आहेत ते मंत्र. भगवान श्री हनुमानाचा मूळ मंत्र आहे ओम श्री हनुमते नमः. अष्टसिद्धी नवनिधी के दाता असबर दीन जानकी माता, हा दुसरा मंत्र आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी कशी करावी पूजा? या दिवशी श्री Maruti रायाला शेंदूर, तेल तसेच रुईची फुले आणि पाने अर्पण करण्याची प्रथा आहे. तसेच मंदिरात नारळ फोडण्याचीही प्रथा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी कसे करावे पूजन, काय आहे त्याची विधी? मित्रमैत्रिणींनो, सकाळी लवकर अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर हनुमानजींच्या समोर बसून त्यांचं ध्यान करा. आता आंब्याच्या पानाने हनुमानजींवर पाणी शिंपडा. हनुमानजींना शेंदूर अर्पण करा. शेंदूर लावल्यानंतर बजरंगबलीला लाल फुलं अर्पण करा. याशिवाय अक्षता, सुपारी, मोतीचूर लाडू, लाल लंगूट अर्पण करा. हनुमान चालिसाचं पठण करा. हनुमानजींना भोग म्हणून खीर अर्पण करा. या दिवशी सुंदरकांड आणि बजरंग बाण अवश्य वाचा. हनुमान मंत्रांचा जप करा आणि हनुमानजींची आरती करायला विसरू नका. आता हनुमानजींच्या भोग प्रसादाचं सगळ्यांना वाटण करा, अर्थात हनुमानजींचा भोग प्रसाद सगळ्यांना वाटा. अशा प्रकारे आपण हनुमानजींच्या जयंतीच्या दिवशी असे पूजन करू शकता, जेणेकरून आपल्यावर भगवान श्री हनुमानाची कृपादृष्टी सदैव राहील आणि आपल्याला शुभ फलिते प्राप्त होतील.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय हनुमान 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 जय हनुमान.